Vrischik Rashi 3 ते 9 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. Vrischik Rashi, नोव्हेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या आठवड्याच्या सुरुवातीपूर्वीच राक्षसांचा गुरु शुक्र त्याचा मूळ त्रिकोणी तुळ राशीत प्रवेश करेल. यामुळे मालव्य राजयोग निर्माण होईल. तर नवपंचमपासून विपरीत राजयोग, मालव्य, रुचक, हंस राजयोग ते केंद्र त्रिकोण राजयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Vrischik राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Vrischik Rashi, हा आठवडा आत्मविश्वास आणि निर्णायकतेने भरलेला असेल. तुम्ही तुमचे विचार जोरदारपणे मांडाल. तुमच्या नोकरी किंवा व्यवसायात नवीन शक्यता निर्माण होतील. कुटुंबात एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल चर्चा होऊ शकते. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या आरोग्याकडे विशेषतः झोप आणि आहाराकडे लक्ष द्या. या आठवड्यात जुन्या सवयी सोडून सकारात्मक बदल स्वीकारण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे, ज्यामुळे तुमची आंतरिक शक्ती चमकू शकेल. नातेसंबंधांमध्ये भावनिक तीव्रता असेल. कोणत्याही वादाचे निराकरण करण्यासाठी आणि नातेसंबंध अधिक दृढ करण्यासाठी खुले आणि प्रामाणिक संवाद महत्त्वाचे ठरेल. कलांशी संबंधित Vrischik राशीसाठी अनुकूल आठवडा असल्याचे भाकीत करते. कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना त्यांच्या परिश्रमामुळे लक्ष वेधले जाईल. प्रतिष्ठित विद्यापीठांमध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न करणारे विद्यार्थी यशस्वी होतील. स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी त्यांच्या परीक्षा यशस्वी होतील. तुमच्या सोबत्यासोबत तुमचा आठवडा चांगला जाईल. तो आनंदी आणि जवळचा असेल. तुमचे कुटुंब सहकार्य करेल. लोक तुमच्या ऊर्जेच्या पातळीने प्रभावित होतील. Vrischik राशीचे लोक त्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक वचनबद्धता पूर्ण करतील. कुटुंब, मित्र आणि व्यवसायाकडून सर्व प्रलंबित देणी या आठवड्यात येतील. भूतकाळात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. Vrischik Rashi, आठवड्याच्या सुरुवातीला मेष राशीच्या चंद्राची प्रेरणादायी ऊर्जा तुम्हाला योग्य मार्गावर राहण्यासाठी, अधिक कार्यक्षमतेने काम करण्यासाठी आणि नेतृत्वाच्या भूमिकांपासून दूर न जाण्यासाठी आवश्यक आहे. बुधवारी वृषभ पौर्णिमा तुमच्या नातेसंबंध क्षेत्राला प्रकाशित करेल. तुमच्या नातेसंबंधांना पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेले घटक दाखवेल. शुक्रवारी जेव्हा चंद्र मिथुन राशीत प्रवेश करतो तेव्हा तो तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या लोकांशी अधिक संवेदनशील कसे राहायचे याची माहिती देतो. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर तुमचा संवाद सुधारत असल्याचे तुम्हाला दिसेल, विशेषतः आता प्रेमाचा ग्रह शुक्र तुमच्या राशीत असल्याने. या आठवड्यात एकूण ऊर्जा भागीदारी आणि त्यांचा विकासावर असेल. आठवड्याच्या शेवटी 9 तारखेला बुध स्थानकांची वक्री होईल आणि चंद्र कर्क राशीत असेल. हे दोन्ही संक्रमण तुम्हाला मंद करण्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांवर अधिक लक्ष ठेवण्यासाठी आहेत. भागीदारी आणि वैयक्तिक परिवर्तन यावर भर दिला जातो. स्वतःशी आणि इतरांशीही प्रामाणिक राहणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला नवीन जाणीव होऊ शकते किंवा काही नातेसंबंधांमध्ये गतिशीलता बदलणारे निर्णय घेता येतील.
तुम्ही स्पष्ट सीमा स्थापित करताच तुमचे संबंध अधिक मजबूत होताना तुम्हाला दिसेल. तुम्ही एका खोल भावनिक परिवर्तनाच्या मध्यभागी असाल. जुन्या नमुन्यांमधून बाहेर पडण्याचे अधिक धैर्य असेल. लक्षात ठेवा, तुमची ओळख राखणे हे नातेसंबंधांमध्ये संतुलन शोधण्याइतकेच मौल्यवान आहे. या आठवड्यात पार्टनरबरोबर तुम्ही चांगला संवाद साधाल. नात्याचं एकमेकांबरोबर संवाद साधणं, वेळ घालवणं गरजेचं आहे. सकारात्मक विचार करा, अन्यथा नातं टॉक्सिक होऊ शकतं. या आठवड्यात तुमच्या राशीत सूर्य आणि मंगळ तुम्हाला तुमच्या आवडींना स्वीकारण्यास सक्षम करत आहे. तथापि संभाव्य संघर्षाबद्दल जागरूक राहा. विशेषतः युरेनसमुळे गोष्टी चिघळत आहेत. जमिनीवर राहा आणि तुमच्यासाठी खरोखर काय महत्त्वाचे आहे यावर लक्ष केंद्रित करा, कारण तुमची तीव्रता सकारात्मक बदल घडवून आणू शकते. प्रेमात तुम्हाला उत्कटतेची लाट जाणवू शकते, परंतु गैरसमजांपासून सावध राहा. तुळ राशीतील शुक्र तुम्हाला मोकळेपणाने संवाद साधण्यास उद्युक्त करत आहे, विशेषतः एखाद्या खास व्यक्तीशी. लक्षात ठेवा, थोडेसे आकर्षण खूप पुढे जाते. काही मजा करायला विसरू नका. व्यावसायिकदृष्ट्या हा आठवडा चमकण्याचा आहे. मंगळ तुमच्या महत्त्वाकांक्षांना पाठिंबा देत असल्याने तुम्ही पुढे ढकलत असलेल्या प्रकल्पाला सामोरे जाण्याची वेळ आता आली आहे. इतरांसोबत सहयोग केल्याने अनपेक्षित संधी मिळू शकतात, म्हणून टीमवर्क करण्यास लाजू नका. आर्थिकदृष्ट्या गुरु शुक्राच्या वर्गात असल्याने परिस्थिती थोडी डळमळीत असू शकते. आवेगपूर्ण खर्च टाळणे आणि बजेटवर लक्ष केंद्रित करणे शहाणपणाचे आहे. एकंदरीतच Vrischik Rashi हा तुमचा आठवडा आहे, तुमचा टप्पा आहे आणि तुम्हाला जुनी त्वचा निघून जात असल्याचे जाणवेल. तुमची अंतर्गत स्थिती शक्तिशाली, परिवर्तनकारी ऊर्जेने भरलेली असेल. हा तुमच्या वैयक्तिक रिबूटचा काळ आहे, जेव्हा तुम्ही कोणत्याही भ्रमाशिवाय स्वतःकडे पाहता. तुम्हाला तुमची प्रतिमा, संवाद शैली किंवा जीवनाची दिशा बदलण्याची गरज वाटू शकते. Vrischik Rashi ही पुनर्जन्माची एक ब्लूप्रिंट आहे. व्यवसाय आणि कामात तुमच्या अंतर्ज्ञानाचा वापर तुमचा एकमेव कंपास म्हणून करा. वैयक्तिक पुढाकार आणि धाडसी घोषणा करण्याची वेळ आली आहे. पूर्णपणे नवीन प्रकल्पाची जबाबदारी घेण्यास घाबरू नका. वैयक्तिक क्षेत्रात तुम्ही चुंबकत्व पसरवता. नवीन ओळखी खोलवर असतील आणि विद्यमान नातेसंबंध प्रामाणिकपणाच्या नवीन पातळीवर पोहोचतील. कल्याण भरपूर ऊर्जा आहे, परंतु ती खूप तीव्र असू शकते. ती खेळांमध्ये वापरा, आत्मनाशात नाही. पाणी आणि सूर्योदय ध्यान तुमच्या आतील उष्णतेचे संतुलन साधण्यास मदत करतील. Vrischik Rashi हा आठवडा तुमच्यासाठी आत्मपरीक्षण आणि आध्यात्मिक विकासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आहे. उपचार आणि वैयक्तिक परिवर्तनाच्या संधी निर्माण होऊ शकतात, ज्यासाठी मोकळेपणा आणि विश्वास आवश्यक आहे. नातेसंबंधांकडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. काळजीपूर्वक विचार केल्यास अधिक खोलवरचे संबंध निर्माण होण्याची शक्यता असते. आर्थिक बाबी काळजीपूर्वक हाताळल्या पाहिजेत. धोकादायक उपक्रम टाळले पाहिजेत. आत्मशोधाचा मार्ग म्हणून एकांताचा स्वीकार करा. या आठवड्यासाठी उपाय म्हणजे आंतरिक शांती वाढवण्यासाठी सजगता आणि ध्यानधारणा करा. एकंदरीतच पाहता Vrischik राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.